नमस्कार, माझं घरचा स्वाद या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Perfect अशी तांदळाची भाकरी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा मी इथे दूध घेणार आहे आणि त्यानंतर मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. आता आपण परातीमध्ये हे पीठ ओतून घेऊयात. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि एक चमचा इथे दूध घालूयात. दुधामुळे काय होतं की जी चव असते भाकरीची थोडीशी वेगळी आणि गोडसर अशी लागते. तर आपण आता दूध हे पूर्ण पिठाला चोळून घेऊयात. त्यानंतर मग आपण सगळं एकत्र केल्यावरती यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी घालून पिठाला मळून घेऊयात. तर बघा इथे तांदळाचे पीठ मळताना आपल्याला काय करायचं आहे, तर थोडं थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि मऊसर करून घ्यायचं आहे. याचं कारण असं आहे की तांदळाचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे यामध्ये जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये. थोडं थोडं कोमट पाणी घालून आपल्याला या पिठाला मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे पिठाला मळून घेत आहे. मळताना आपल्याला थोडंसं याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जी भाकरी आहे आपली ती पटकन सरकेल. जर आपल्याला थोडंसं चिकट वाटलं पीठ किंवा पातळ झालं असं वाटलं पीठ, तर आपण ह्यामध्ये थोडंसं पीठ घालून परत आपण याला मळून घेऊयात. त्यानंतर बघा मी इथे थोडंसं खाली सुकं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण भाकरी थापून घेऊयात. थापताना आधी भाकरीच्या ज्या कडा आहेत ना त्या आधी थापून घ्याव्यात. भाकरी थापून झाल्यावरती आपल्याला तवा जो आहे तो चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला भाकरी ही तव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर तिला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे, कडांना सुद्धा याच्यात चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला भाकरी जी आहे ना ती भाजून घ्यायची आहे. तर बघा भाकरी भाजताना नेहमी काय करायचं, वरचं जेव्हा आवरण सुकतं त्यावेळेस भाकरी ही पलटून घ्यायची असते. तर बघा अशा प्रकारे मी वर भाकरी सुकल्यानंतर वरचं पाणी दोन्ही साईडने तिच्या छान कडा भाजून घेत आहे. तर बघा इथे भाकरी थोडीशी आपली फुगलेली आहे, जास्त फुगलेली नाहीये, पण थोडीशी बघा तुम्हाला दिसत असेल तर तांदळाची भाकरी आपली फुगत आलेली आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडने तिला चांगलं भाजून घेत आहे. दोन्ही साईडनी ज्यावेळेस भाकरी आपली भाजून होते त्यावेळेस मग आपण थोडीशी गॅसवर तिला भाजून घ्यायची एक मिनिटं. बघा त्यामुळे काय होतं, तिच्या कड्या ज्या आहेत ना त्यासुद्धा चांगल्या भाजल्या जातात. काही काही वेळेस कडा ज्या आहेत ना त्या थोड्याशा कच्च्या राहतात, तर असं गॅसवरती भाजल्यामुळे तिच्या कडासुद्धा चांगल्या भाजून निघतात. तर आपली भाकरी आता तयार झालेली आहे. मस्त ठेचा किंवा आपल्या घरी कुठली पातळ भाजी असेल तर तिच्यासोबत आपण तांदळाच्या भाकरीला सर्व करू शकतो. तर आपली तांदळाच्या भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तांदूळ या धान्याचा समावेश आपल्या रोजच्या जेवणामध्ये असतो, म्हणजे भाताशिवाय आपलं जेवण हे अपूर्णच असतं. तर आपण त्याचे थोडेसे फायदे पण बघून घेऊयात.
तांदूळ हे आपल्याला हाडे मजबूत करण्यासाठी मदत करतं, कारण त्यामुळे आपल्याला कॅल्शियम मिळतं, त्यानंतर व्हिटॅमिन डी मिळतं, फायबरचं लोहाचं प्रमाण त्यामध्ये जास्त प्रमाणात असतं. त्यानंतर त्वचेच्या आणि केसांच्या काळजीसाठी सुद्धा तांदूळ हा उपयुक्त आहे. मूत्रमार्गाचे काही आपल्याला संसर्गजन्य रोग असेल त्यावरती सुद्धा आपल्याला तांदळाची मदत होते. तर असे काही तांदळाचे फायदे आपण पाहिलेले आहेत. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.